स्वागत आहे नवीन एका ब्लॉगमध्ये माऊली तुम्हा सर्वांचं. सर्वांना जय महाराष्ट्र. तर पाणी आलं आहे कॅनेलला, कॅनेलला पाणी आलं आहे. चला तर मग जाऊया आपण कॅनेलला. आता आपण निघालो कॅनेलला. ही चावी, ही पानं, जायचं खाली आता कॅनेलला. चक बघू पाणी का कुठपर्यंत आले काय नाही. आणि फुटबॉल व्यवस्थित लावावं ते, मग येतं व्यवस्थित पाणी. चला तर मग भेटूया वरी आपण कॅनेलला गेलो खाली, तिकडे खालच्या साईडला कॅनेलला. चला, बाय बाय. तर माऊली, आपण आलो कॅनेलला, कॅनेलला आलो इथं. आता आपण जाऊ खाली, पाणी आलं का बघू, नाहीतर मग फुटबॉल व्यवस्थित लावू. फुटबॉलच्या कडेचा कचरा वगैरे समजा काढून स्वच्छ केले की मग पाणी आल्यानंतर आपल्याला मोटर चालू करायला सोपं पडतंय. नाहीतर लई घाण येते कडे गेलं का नाही माहीत नाही. चला आता जाऊया आपण खाली. लई अपदा होते किती बघा, लांब आहे हो. तर मोटर चालू आहे. आलो आपण कॅनलला. मला एक जण म्हणलं पाणी गेलं आहे खाली. पाटसला पाणी कॅनलमध्ये होतं, अजून नाही आलं पाणी आपल्याकडं. लोक खोटे बोलतात पाणी येऊन गेलं पडून. पाणी तर अजून आलं नाही बरं का आपल्यापर्यंत. पण नाही आलं अजून. पाटसला पाणी होतं सकाळी, पाटसला पाणी सकाळी होतं काय. तर हे असं आहे आपलं. हे आहे आपला फुटबॉल. हे फुटबॉल घ्यायचा नाही, इकडे ठेवायचं इथं, म्हणजे पाणी आलं की लावता येते. काटे बिटे काढून पाणी आहे का नाही. तर हे आपला फुटबॉल आहे. पाणी दिसतंय बाबा, आहे का नाही?
टाकला आपण आता इथं. पाणी आलं की धुवून काढायचं. पाणी आहे का बघायचं, खोलायचं, पाणी भरायचं वरनं मोटरीतून. पंख्यातनं पाणी भरलं की मग पुन्हा झालं ओके. आज तर काय बघू रात्री होते का चालू. रात्री होईल चालू. होऊ शकते किंवा नाही बी होऊ शकत. पाणी तर चांगलं यावं लागते. पाणी चांगलं आलं ना, स्वच्छ पाणी पडते, मग कचरा पाणी नाही जमत. कारण पहिल्या सुरून आले कचरा येतो. मळा डोकं काय बी टाकून द्यायचं कॅनमध्ये. रुद्राक्ष. रुद्राक्ष खरं असेल काही, पण टाकून दिलंय. आपण टाकून देऊन आपण अडकवून ठेवू इथं. अडकवलं आपण इथं असं. रुद्राक्ष म्हणजे शिवशंभू हर हर. बांधून ठेवलं तसं. तर आता आपण हे खोलाचं आहे, खोलूया आपण आता.